Thank you thank you. थांबा थांबा थांबा, एक बारी होऊ द्या ना आता तुमच्या नावानं. राहुल शेठ बाईक प्रसिद्ध गाडा अलाउन्सर या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि नक्कीच एक बारी त्या ठिकाणी मात्र आवाज द्या, इको वगैरे द्या जरा. राहुल शेठ बाईक यानंतर मायक्रोफोन वरती. Hello
Hello hello hello check hello, थोडा इको द्या, थोडा echo. Hello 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 check hello hello. धन्यवाद. प्रेक्षक मंडळी नमस्कार. मी या ठिकाणी गारखिंडी प्रीमच्या आयोजित निमित्तानं उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि क्रिकेट रसिक सर्व उपस्थित झाला, सगळ्यांचं हार्दिक असं अभिनंदन. आणि गारखिंडी प्रीमियर लीगच्या नावाने शिवझुंजार ग्रुपच्या नावाने एक बारी पुकारणार आहे आणि माणिक शेठ अनंत झिंजर यांच्या एक नावाने बारी पुकारणार आहे. नंतर रामकृष्ण हरी. हॅलो. हराली काली मित्रांनो, ज्या बारीनं खऱ्या अर्थानं गारखिंडी गावचं नाव लौकिक केलं असं गारखिंडी प्रीमच्या सर्व आयोजक कमिटीच्या वतीनं गारखिंडी गावचं नाव लौकिक संपूर्ण महाराष्ट्रात लौकिक केलं. अशा गारखिंडी प्रीमच्या नुकत्याचा फायनल सम्राटचा रॅकेट झुपतोय रॅकेट. बारीच्या मला काय शिवझुंजार ग्रुप आयोजित गारखिंडी. गारखिंडी मंडळी बारी पहा आणि बैल शांत झुपा आणि झुपणी झाल्याची खात्री करा, नंतर आवाज द्या. आणि आतापर्यंत सगळ्यात आतून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा शिवझुंजार ग्रुप आयोजित गारखिंडी प्रीमियर लीग यांचा गाडा अकरा सेकंद सत्तावीस मिली पॉइंट मध्ये गेलाय. टाळ्यांच्या गजरात गाडे मालकाचं स्वागत स्वागत.
आणि या ठिकाणी शिवझुंजार ग्रुप यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून स्वागत.
या ठिकाणी संदीप शेठ जिंजाड या बारीसाठी पाचशे रुपयांचं अष्टविनायक मित्र परिवार, अष्टविनायक मित्र परिवार आणि मळगंगा फायटर दोन्ही टीमच्या वतीनं पाचशे रुपये या बारीसाठी. विकास शेठ शिंदे यांच्या वतीनं दोनशे रुपये या बारीसाठी. या ठिकाणी या रमेश जिंजाड यांच्या वतीनं देखील शंभर रुपयांचं पारितोषिक.
हॅलो. आणि या गारखिंडी प्रेमचे फायनल मलगंगा फायटर यांनी मारलेली आहे, त्यांची देखील बारी पकडतोय. हॅलो हॅलो हॅलो. हराली काल मित्रांनो, ज्या बारीना खऱ्या अर्थानं गारखिंडी गावचं नाव लौकिक केलं असं मळगंगा फायटरच्या मालकाचा, गारखिंडी गावच्या उद्योगपतीचा खेळ जपतोय. बारीच्या मालक रामदास शेठ उजगरे आणि भास्कर शेठ अनंता झिंजाड जुगलबंदीचा खेळ जपतोय. आणि आतापर्यंत सगळ्यात आतून आलेली बारी म्हणजे घाटाचा राजा मळगंगा फायटर्स आणि रामदास शेठ उचगरे आणि भास्कर शेठ अनंता झिंजाड जुगलबंदी यांचा गाडा अकरा सेकंद वीस मिली पॉइंट मध्ये गेले. टाळ्यांच्या गजरात गाडी मालकाचं स्वागत.
या ठिकाणी सन्माननीय बाळासाहेब लक्ष्मण चौधरी या बारीसाठी दोनशे रुपयांचा पारितोषिक त्यांच्या वतीनं आलेला आहे. धन्यवाद.
हॅलो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे हनुमान ट्रॅक्टरचे सर्वे सर्व माणिक शेठ अनंता झिंजाड यांचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे काही दिवसातच आणि ती बावीस तारीख आहे. यांची देखील एक बारी पुकारतो म्हणजे रामकृष्ण हरी बक्षीस वितरणाला सुरुवात होईल. हराली काल मित्रांनो, जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिसच्या मालकाचा, बैलगाडा प्रेमी अलाउन्सरच्या मालकाचा, गारखिंडी गावच्या युवा उद्योजकाचा फायनल सम्राटचा खेळ दुखतोय. बारीच्या मला काय माणिक शेठ अनंत चिंचा. आणि आतापर्यंत सगळ्यात आतून आलेली बारी म्हणजे गारखिंडी गावच्या युवा उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस माणिक शेठ अनंतराव झिंजाड पाटील बैलगाडा प्रेमी यांचा गाडा अकरा सेकंद पंधरा मिली पॉइंट मध्ये गेलाय. टाळ्यांच्या गजरात गाडे मालकाचं स्वागत स्वागत. धन्यवाद.
माणिक शेठ झिंजाड जय हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांच्या वतीनं या बारीसाठी पाचशे रुपये, त्याचबरोबर रामदास शेठ उजगरे यांच्या वतीनं देखील पाचशे रुपयांचं पारितोषिक राहुल शेठ भाईक यांच्यासाठी. हे सगळे पारितोषिक या ठिकाणी मात्र वितरित केले जात आहे व्यासपीठावरती. राहुल शेठ गतवर्षी देखील आपण उपस्थित होतात, स्वतः चांगलं क्रिकेट खेळतात आणि या आपण या ठिकाणी या ही सगळी रक्कम वितरित करतोय. सन्माननीय अण्णासाहेब झिंजाड, विनंती करतो आपण समोर येऊन या रकमेचं वितरण करायचं आहे.